हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
तर मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर आज आहे भाऊबीज आणि आम्ही गावाला निघालो आहोत. कारण काय ना, माझी मुलं आहेत ना, त्यांच्या बहिणींना पण भाऊबीज करतात, जसं की माझ्या धीराच्या मुलांना. तर गावाला जाऊनच आम्ही सगळेजण एकत्र भाऊबीज करतो. तर आमच्यासोबत तुम्हाला पण नेतो आम्ही गावाला. तर आता आम्ही गावाला पोचलो आणि आहे ना, ज्या दोन बहिणी आहेत त्यांच्या लांब गावाच्या आहेत आणि त्या आल्या होत्या दोन दिवस आधीच, तर त्या निघाल्या आहेत. तर त्यांना भाऊबीज करणार आहेत, कारण का त्यांनी लगेच आवाज दिला की आम्ही निघालो आहे म्हणून. तर लगेच त्यांना भाऊबीज करून घेणार आहे. आणि इथं गौरीला म्हटले की तू जेवण वगैरे वाढायला मदत कर आजीला, कारण का भाऊबीज करायची आहे त्यांना. तर म्हटलं साडी वगैरे काढून देते, फराळांच्या पिशव्या पण काढून देते आणि ते जातील आता भाऊबीज करायला. तर तुम्हाला मी सांगते, ह्या ज्या आहेत माई आहेत आणि मानलेल्या बहिणी आहेत, ह्या समोरच राहतात आमच्या. तर ह्यांनाही भाऊबीज करतात.
आरती काढून
हां, बस बस.
बा झाली एक आहे. काय जाऊ दे फरारे आजी जायला काय येडा बिडी ते भावाचा नंतर बघा, तुमचा पहिला बघायचा.
एक मिनिट हा बाय.
ए, पुढे गाड्या.
हा, इकडे बघा नीट.
सगळे पुढे
हा.
अगं त्याला पेन दे, मासे त्याला पेन दे ना.
हा चला, याच्यामध्ये काय आणलंय? काय काय
त्यात काही कर.
गाऊनवाली मगाशी धमकी दिली यांना, जर पुढच्या वर्षी तर कोण आला नाही
ए, येणार येणार.
तुला काय बोललो, ज्यावेळी रेल्वेत बसशील ना आज त्याची मला फोन करायचा का मी येतो उद्या. तर बाजार राहतो बाळा.
अरे येणार म्हणजे पुढच्या वर्षी येणार म्हणजे येणार. पहिला तुझ्याकडं मग इकडं.
एवढा नका शुगर बिगर नाही रे बाजू.
खा थोडीशी.
थांब जरा, काढो कळल्या होत नाही काय पुढे जाम. ए पटपट काढ का.
ए फोटो काढू.
एक साडीवाली, एक साडीवाली, एक जागे, ए, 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 एक साडीवाली, एक जागेवाली.
फोटो काढू नका का?
अशा पहिल्या गोष्टी घेतात.
ए, नको काढू.
ए, ए, एक मिनिट.
काढ ना, घे ना.
ए, ए, तिकडे बघ. हा, असा असतो इकडे काय हे बघ, तुमचं चालवलं मी. हे बघ.
त्याला काय नाही.
हसतो हसतो बरं.
हम्म, ओमकारशी लय असतो.
तर आता गौरी समर्थला ओवाळून घेते, ओंकारला पण ओवाळायचं बाकी आहे अजून. तर कौशलला ओवाळून आली आणि ओंकार कोमलला ओवाळून आला. तर त्याच्यामुळं काय झालं आहे की आता ओंकार आणि समर्थाचीच राहिलेली आहे भाऊबीज. आता ते दोघंजणं भाऊबीज करून घेणार आहेत आणि गौरी आता दोघांना पण आरती करून घेते आहे.
तर ह्या आहेत मोठ्या ताई, म्हणजे ह्यांची सख्खी चुलत बहीण. तर ह्यांना हे भाऊबीज करतात. तर आता त्या आलेल्या होत्या माहेराला, तर आता इथे पण त्यांची भाऊबीज चाललेली आहे. आणि नंतर आता आकाबाईला भाऊबीज करणार आहेत. तर आकाबाई तुम्हाला माहितीच आहे, ह्याच्या आधी भरपूर व्हिडिओमध्ये आका होत्याच. तर ह्या पण बहीणच आहेत, यांच्या आते बहीण आहेत. तर ह्यांना पण हे भाऊबीज करतात. तर आता ह्यांच्याकडे आले आहेत भाऊबीज करायला. म्हणजे गावामध्येच जवळजवळ चार भाऊबीज झालेले आहेत. आणि त्यांच्या बहिणी आहेत ना, त्या येणार होत्या, पण काही कारणामुळे त्यांना नाही जमले यायला. तर त्याच्यामुळं त्यांचा फोन आला होता चार दिवस आधीच की तुम्ही नका येऊ, आम्हीच येणार आहेत दिवाळीला. तर ठीक आहे म्हटलं. त्याच्यामुळं आम्ही भाऊबीजेला तिकडे गेलो नाही आणि ते येणार आहे तिकडं म्हणून थांबलो आम्ही. तर आता ह्यांनी लगेचच गरमागरम असं जेवण वाढायला घेतलेलं आहे आणि मी इकडे भाऊबीज करत आहे. हे माझे दीर आहेत, सर्वात छोटे दीर आहेत हे. तर ह्यांना मी भाऊबीज करते दरवर्षी. तर आता ह्यांना मी आरती करून घेते. तर अशी आहे माझी भाऊबीज. मी माझ्या दिरांना भाऊबीज करते, कारण का माझे दरवेळी माझ्या भावांना यायलाच भेटतं असं नाही आहे. त्यामुळे मी दरवर्षी जसं लग्न झाले तसं आहे ना मी माझ्या दिरांना भाऊबीज करत असते. तर अशी आहे माझी भाऊबीज. आणि गावाला आल्यानंतर मजा वेगळीच असते. तर सगळेजण एकत्र असतात आणि खूप धमाल मस्ती असते. त्याच्यामुळे मग गावाला आम्ही भाऊबीजेला हमखास येतो. घरचं लक्ष्मीपूजन झालं ना की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही गावाला येतो आणि एक ते दोन दिवस राहतो आणि दिवाळी एन्जॉय करतो. कारण काय ना, तिकडचं पण लक्ष्मीपूजन व्हायला पाहिजे. आणि आईबाबांना तिकडे बोलवलं की ते म्हणतात की नाही, आम्ही इकडचं लक्ष्मीपूजन करतो, तुम्ही करा तिकडे म्हणून. तर आता मला साडी गिफ्ट दिली आहे माझ्या दिरांनी छोट्या, आणि मी त्यांना गिफ्ट दिलं. तर तर आता मी फोटो काढून घेत आहे.
होतं. म्हणजे बाबा बसलेत बघा रसा प्यायला, कोंबड्याचा रसा केला होता, तर सूप प्यायला बसले आहेत, जसं की आळणी रसा करतात ना तसा. तर आई बाबा बसले होते रसा प्यायला आणि आणि हे त्यांच्या बहिणीकडे आकाबाईकडे जेवून आले. आणि मुलांचं जेवण आमच्या जाऊबाईने केले होते, कारण का भाऊबीज असले की त्यांच्या घरी तीनही मुलं दरवर्षी त्यांच्या घरी जेवायला असतात. तर आता फक्त राहिलं होतं मी, आई आणि बाबाच जेवायचं. तर म्हटलं आता मी जेवून घेते, कारण का मला उशिरा जेवण नाही जमत. तर आई बाबा बसले होते रसा प्यायला, तर मी इथं जेवून घेतलं. आणि गौरीचं चाललं आहे गिफ्ट अनबॉक्स करायचं, तर सगळे आता गिफ्ट अनबॉक्स करते ती आणि तुम्हाला पण दाखवते की काय काय गिफ्ट मिळाले.
साडेसातशेची पर्स बा आजोबा, साडेसातशेची पर्स आहे, साडेसातशेची पर्स आहे.
नीट उघडा का वरचं नीट
बोलू नको. तिकडनं तिकडनं तिकडनं.
ओ मम्मा, आई या ना इकडे.
दाखवू ना काय, दाखवू ना काय काय.
समर्थानी पांडाचा किचन दिलाय मला. अँड माझी क्रिस्पिलो सगळ्यात फेवरेट वाली डेअरी मिल्क आहे.
कसली फेवरेट.
आणि ही आहे फ्रूट अँड नट, जी मला आवडते, मी कधी कधी खाते.
आता हा बोल.
आता एक मिनिट, आता माझा नेक्स्ट गिफ्ट.
हा चालेल.
हे बघा किती क्यूट आहे.
आता जास्त आवडेल तुला.
दे रे फेक चल.
आणि ह्याच्यावर काय
हा लय आवडेल, हा लय आवडेल तुला.
ओके, हा एक गिफ्ट झालाय. ओ हा एक दोन थर्ड थर्ड गिफ्ट आहे हा माझा.
खोलण्या पेटकेन.
नाही, ब्लेड नका देऊ, ब्लेड नका देऊ.
बा पाटील काय पण बेंड पाटील काय पण.
ओ वाव, छोटूसा पॅकेट. ओ वाव, छोटूसा पॅकेट किती क्यूट आहे बघा.
हो.
आई आई कसं
इकडे दाखव, इकडे दाखव ते.
ओ वाव, हा पण किचन आहे आणि ह्याच्या मी माझे
चॅट आहे छोटीशी.
चेंज ठेवू शकेल. आहे किती भारी.
केलंय?
कुत्रा आणला.
कुत्रा कुत्रा आणला. आजी आपला टॉमी ना.
कुत्रा.
कोणा दिला कुत्रा?
हा, कुत्रीला.
कुत्रा
Thank you Samarth.
कुत्रीला कुत्रा दिलेला म्हणते.
कुत्र्याला कुत्री.
माझ्या सगळ्यात फेवरेट सगळ्यात फेवरेट हाच आहे.
पाळणा नाही आणला.
पाळणा नाही आणला तो.
Thank you thank you. बघ ना,
पाहिजे.
आई कशी करत होती मग?
पैसे जाऊ दे ग.
आई आई मग अशी कशी रिएक्शन देत होती?
ए थांबणार, थांब थांब जरा, थांब.
सांग आई ताई.
थांबणार, थांबव ना आई.
आ किती
ओ वाव, किती छान आहेच भाई, भारी आहे.
ए ताईला डेअरी मिल्क द्या, तिला दे डेअरी मिल्क
हा
Dairy Milk Dairy Milk.
दे, डेअरी मिल्क दे.
हो, माझी पर्स.
ती दादा दादानी माहिती माझं काय आणलंय मला?
पर्स.
मी मला दिलेला आहे एक वन पीस माझ्या भावानी, माझा बिग ब्रदर, एक वन पीस आणि एक ओव्हर साईज टी शर्ट, जे नेहमी मी गबाळ्यासारखी घालून फिरत असते.
ते तिने मागितलं म्हणून दिलेत, तर मी पण काहीतरी घेतला असता एकला, पण ती बोलते मला मला आवडते, घे बोललो.
हा. हा, माझा मोठा भाऊ थोडा वैचारिक आहे, जे लागतं तेच घ्यावं असं त्याचं मत आहे.
छोटा भाऊ.
कारण की तो माझ्यासारखा आहे.
आता यातलं काय वस्तू वा- वापरेल ती असेल.
सगळे.
सगळं वापरण्यासारखं आहे.
ते खाऊन वापरणार काय का?
तर आता इथं सगळेजण एकत्र मिळून आहे ना फटाके वाजवत आहेत. अं, काही काही अं, थोडेफार मोठे फटाके होते ना, ते सोसायटीमध्ये वाजू शकत नाही, तर ते गावाला येऊन वाजवायचे असं समर्थ आणि ओंकार म्हणाला. तर येताना त्यांनी फटाके आणले आणि आता इथे एकत्र सगळे मिळून ना फटाके वाजवत आहे. तर अशा पद्धतीने आम्ही भाऊबीज साजरी केली. तर तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि मी माझ्या व्लॉगला इथंच एंड करणार आहे. तर माझे व्लॉग जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
पेटले पेटले पेटले. हो.
अरे हळू बाळा. भारी भारी. हे लावा परत नको कोमल या लाव. लावलं. अरे वा कौशल, छान दिसतोय टी शर्ट तुला.
हे झालं ना बरोबर?
मम्मा, टी शर्ट छान दिसतोय.
परफेक्ट झाला त्याला.
आवडला का तुला?
ते कोणाला लावायचं तुला?
कोमल. लावा ज्यांना ज्यांना लावायचं. ए, थोडंसं लांब लाव रे. आणि खोलून लाव.
ए दादा, चप्पल आलं.
अबे चप्पल घाल रे.
हा ना ओंकार, चप्पल घाल.
बॉक्स मध्येच लावतो.
ठीक आहे.
बॉक्स.
बॉक्स मधनं काढ. ऊपर जाने का तो स्टेबल व्हिडिओ काढा कोणाला.
आम्ही आता एवढा वेळ ठेवलाय आपण त्याला.